तर नमस्कार मित्रावर, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे फ्रेंड. तर आपण या वावरामध्ये लावलेले, या वरच्या वावरामध्ये आणि याच्यामध्ये तीन वावरामध्ये कलिंगड लावलेले आहे. तर खूप छान असे मोठे मोठे कलिंगड झालेले आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तर आपले व्हिडिओ पूर्ण बघा, कुठं स्किप न करता. तर मी आधी तुम्हाला पिवळं कलिंगड दाखवणार आहे. तर गाईस, तुम्ही पाहू शकता, हे पिवळं कलिंगड आहे. तर खूप छान असे मोठे मोठे झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. इथं पण एक आहे. तर हे पण चार चार किलोचे झालेले आहे. तर इथं पण पाहू शकता तुम्ही, हे पण खूप छान असं कलिंगड आहे. तर काही इकडं पाहू शकता, इकडं पण भरपूर असे कलिंगड आहेत. इथं पण एक काही झूम करून दाखवतोय मी तुम्हाला, कारण या इतके येली आहेत गाईस, याच्यामधून चालता सुद्धा येत नाही. तर इकडं पण पाहू शकता तुम्ही, खूप मोठा असा प्लॉट आहे, काही विषय नाही. तर काहीच आता मी तुम्हाला पिवळं दाखवलेलं आहे, तर आता मी तुम्हाला लाल दाखवत आहे. तर आपण पुढे जाऊ. तर हे पाहू शकता, हे पिवळंच आहे गाईस, तर आता लाल दाखवत आहे मी तुम्हाला. तर गाईस, हे पाहू शकता, हे लाल टरबूज आहे, खूप छान आहे. तर इथं पण एक आहे. तर आपण निमे पिवळे लावलेले, निमे लाल लावलेले. तर अजून मी तुम्हाला दुसरे दाखवणार आहे. तर इथं पण पाहू शकता तुम्ही, खूप मोठं असं झालेलं आहे. उचलून बघू आपण, असेल हे तीन एक किलोचं असेल खतरनाकमध्ये. तर इकडं पण पाहू शकता, प्लॉटमध्ये भरपूर असे कलिंगड लागलेले. तर इथं एकाच जागेवर डायरेक्ट चार लागलेले. तर हे भरपूर मोठं आहे, आवाज ऐकू शकता तुम्ही. अजून काय एवढे हे झाले नाही, अजून दहा पंधरा दिवस बाकी आहे त्यांना, मग आपण हार्वेस्टिंग करून घेऊ. तर इथे डायरेक्ट चार आहेत, इथे एक, इकडं तीन आहेत, इकडं पण आहे, पण ते अजून लहान आहेत. इथे पण पाहू शकता तुम्ही. तर काहीच भरपूर असे लागलेले आहे कलिंगड, काही विषय नाही आहे. तर आपण पुढे आलोय, तर इथं पण पाहू शकता या पाल्यामध्ये, तर इथं पण भरपूर असे आहेत, इकडं पण आहे पाल्यामध्ये. तर एक नंबर गाईस कलिंगड लागलेले. तर पीक काही म्हणजे असे पिकण्यासाठी झालेले का मग असं कलर थोडा हे होतं असा पिवळा पिवळा, काही एवढा पिवळा नाही झाला, कारण की हे लाल आहे. पण अजून दहा एक दिवसात येते ना हार्वेस्टिंगला.
तर इकडं वर पण आहे एक वावर, याच्यात पण आहे वरती या ऊसाच्या खाली ते वावर आहे, पण ते काही दिसत नाही. आणि अजून एक गाईस वावर आहे आपलं हे इकडं खाली, तर इकडं खाली पण आहे. तर मी तुम्हाला आता मी खालच्या वावरामध्ये दाखवत आहे, तर अशीच व्हिडिओ बघत राहा. तर गाईस आपण जाऊ आता खालच्या वावरामध्ये, इकडं खाली एक वावर आहे तिकडं, कारण याच्यामधून चालता पण येत नाही, तर जाऊ आपण खाली. तर गाईस आता मी तर बोरीचं सावलीला आलो होतो, तर इथून आपण जाणार आहे इकडं आपलं एक खालचं वावर आहे तिकडं. तर अशीच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, काही विषय नाही, कारण मी सकाळी सकाळी ब्लॉग बनवत आहे, तर आपली व्हिडिओ भरपूर अशी व्हायरल झाली पाहिजे. तर इथं कलिंगड आहे मी दाखवतोय. तर आपण वरच्या वावरामधून खालच्या वावरात आले, याच्यामध्ये पण आपण एस आय टीला लाल लावलेले आहे आणि ते तिकडं निम्या भागापासून तिकडं पिवळे आहेत. तर पाहू शकता इथून या ऊसाच्या इकडून असे आहेत, ते पोल आहे तिथून असे इकडं डायरेक्ट वरती पूर्ण हा स्टोक दिसतोय ऊसाचा इथपर्यंत आहे, डायरेक्ट तीन वावरामध्ये लावलेला आहे. तर भरपूर असा खतरनाकमध्ये प्लॉट आहे, काही विषय नाही आहे. तर आपल्याला त्याला थोड्या वेळाने फवारा पण मारायला लागणार आहे. तुम्ही पाहू शकता एक नंबर आहे गाईस. आपण आता कलिंगड डायरेक्ट तीन किलोच्या आसपास असू शकता. तर एक नंबर गाईस झालेला आहे, काही विषय नाही. तर इकडं पण आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे, इथं पण आहे, काही विषय नाही. तर गाईस माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.